हो, खोपी कुपी सोडून साऱ्या माड्या लोडवणारा, खोपी कुपी सोडून साऱ्या माड्या लोडवणारा, मी वादळ वारा, हो मी वादळ वारा, आ मी वादळ वारा, हो मी वादळ वारा. मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी, मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी. मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा, मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा. मी वादळ वारा, हो मी वादळ वारा, मी वादळ वारा, हो मी वादळ वारा. मी भीमायुगाचा बेटा, मी भीमायुगाचा रेटा, मी भीमायुगाचा बेटा, मी भीमायुगाचा रेटा. विषमतेला थारा तिथे जातो माझा मारा, विषमतेला थारा तिथे जातो माझा मारा. मी वादळ वारा, हो मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. खोपी कुपी सोडून साऱ्या माड्या लोडवणारा, खोपी कुपी सोडून साऱ्या माड्या लोडवणारा. मी वादळ वारा, हो मी वादळ वारा. मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी जातो, मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी जातो. जातो तिथे पेरीत जातो, जातो तिथे पेरीत जातो चिल्या पिल्यांचा चारा. जातो तिथे पेरीत जातो चिल्या पिल्यांचा चारा. मी वादळ वारा, हो मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. खोपी कुपी सोडून साऱ्या माड्या लोडवणारा, खोपी कुपी सोडून साऱ्या माड्या लोडवणारा. मी वादळ वारा, हो मी वादळ वारा, मी वादळ वारा, हो मी वादळ वारा, मी वादळ वारा, हो मी वादळ वारा.